समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या एकशे अठरा वर्ष साहित्य क्षेत्रात कार्य करीत असलेल्या आद्य साहित्य संस्थेचा बालकुमार साहित्य सेवेबद्दलचा शांतादेवी आणि बाबुराव शिरोळे पुरस्कार भिलवडी, तालुका पलूस येथील सुप्रसिद्ध साहित्यिक सुभाष कवडे यांना जाहीर झाला आहे. पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र कार्याध्यक्ष मिलिंद जोशी व प्रमुख कार्यवाहक सुनीता राजे पवार यांनी पाठवले आहे. दोन हजार तेवीस सालासाठीचा हा पुरस्कार असून पुरस्काराचे वितरण रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी साहित्य अकादमीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक माधव कौशिक यांचे हस्ते व ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांचे अध्यक्षतेखाली पुणे येथे एस एम जोशी फाउंडेशन सभागृहात समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. सुभाष कवडे यांची पंधरा पुस्तके प्रसिद्ध झाली असून त्यातील चार पुस्तके बालकुमार वाङ्मय प्रकारातील आहेत. गंमत गाणी बालकविता, हिरवी हिरवी झाडे बालकविता, संस्कार शिदोरी बालकथा, श्यामची आई पुस्तकातील संस्कारधन संपादन ही त्यांची बालकुमारांसाठी गाजलेली पुस्तके आहेत. सार्वजनिक वाचनालय भिलवडी आणि साने गुरुजी संस्कार केंद्र भिलवडी या माध्यमातून गेली तेवीस वर्ष सुभाष कवडे बालकुमारांसाठी विविध उपक्रम सातत्याने राबवित आहेत. वाचन वर्ग, वाचन लेखन कार्यशाळा, पुस्तक वाचन स्पर्धा, शिबिरे, बालवाङ्मय प्रदर्शने, बालकुमारांसाठी व्याख्यानमाला आदी उपक्रम राबवित आहेत. सुमारे पाच हजार पालकांपर्यंत त्यांनी श्यामच्या आई पुस्तके पोहोचवली आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व बालकुमार साहित्य संमेलनात त्यांचा बऱ्याच वेळा सहभाग राहिला आहे आणि बालकुमारांसाठी त्यांचे वैयक्तिक ग्रंथालय असून बालकुमारांसाठी मोफत पुस्तके दिली जातात. बालकुमारांसाठी त्यांचे ऑडिओ बुक आहेत. प्रसिद्ध कवी, ललित लेखक, वक्ते, वृत्तपत्रीय स्तंभलेखक, साहित्य संमेलनांचे संयोजक म्हणून ते महाराष्ट्रभर सुपरिचित आहेत. औदुंबर संमेलनात त्यांचे नेहमीच योगदान असते. पुरस्कारांचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व रोख रक्कम असे आहे. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांच्यावर सांगली जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.